श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रविवारी आहे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. प्रत्येक व्यक्तीने कोणाला नाही आणि कोणाला तरी गुरु केलेलंच असतं आणि गुरु आपल्या जीवनामध्ये असणं तितकंच महत्त्वाचं आहे. काहींच्या जीवनामध्ये त्याचे आईवडील त्याचे गुरु असतात किंवा शिक्षक असतात किंवा एखाद्या कोणाला तरी व्यक्तीला गुरु मानलेलं असतं किंवा श्री स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज, साईबाबा हे प्रत्येकाचेच गुरु आहेत. तर ह्या गुरुचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती असावा, त्याचा वरदहस्त आपल्यावरती असावा, यासाठी गुरुपौर्णिमा हा दिवस असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि आपल्या गुरुकडून गुरुपद घेण्याचा हा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या गुरुकडून एक वर्षासाठी गुरुपद घ्यायचं असतं आणि प्रत्येक वर्षी आपल्याला गुरुपद घ्यायचं असतं. आता जर तुमचे जे गुरु आहेत तर ते स्वामी समर्थ महाराज असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती एक फूल ठेवायचं आहे आणि आपल्या आजूबाजूला जिथे कुठे केंद्र असेल तिथे किंवा मग आपल्या मंदिरामध्ये म्हणजे घरातील जे मंदिर असतं तिथे स्वामींच्या फोटोसमोर हे नारळ ठेवायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की एक वर्षासाठी तुमचं गुरुपद मला द्या, ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुमचं गुरुपद मला द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि हे नारळ आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे आणि तुमचा वरदहस्त, तुमचा कृपा आशीर्वाद हा नेहमी माझ्यावरती राहू द्या, माझ्या घरावरती राहू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र याची करायची आहे. तर अशा पद्धतीने गुरुपद हे आपल्याला दरवर्षी घ्यायचं असतं. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहे. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. आपल्या घरातील ज्या काही नकारात्मकता आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यातलाच एक साधा आणि सोपा उपाय सर्वांनाच माहीत आहे की स्वास्तिक. स्वास्तिक हे आपल्या घरामध्ये एक शुभ चिन्ह असतं. स्वास्तिक जर आपण आपल्या घराच्या बाहेर काढलं तर कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजावरती नेहमीच आपण स्वास्तिक काढत असतो. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वास्तिक काढायचे आहेत. तर हे स्वास्तिक कशासाठी, तर आपल्याला आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष किंवा अनेक ज्या काही करणी बाधा, वाईट बाधा यांचा त्रास आपल्याला होत आहे तर त्या सर्व त्रासातून आपली सुटका व्हावी आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मकता वाढावी यासाठी आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे गणपती बाप्पांचं प्रतीक असतं. स्वास्तिक काढल्यामुळे कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर आता हे स्वास्तिक आपल्याला कुठे काढायचं आहे, कधी काढायचं, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. रविवारी गुरुपौर्णिमा आहे. आता पौर्णिमेची जी तिथी आहे तर त्याचा प्रारंभ शनिवारी संध्याकाळी 6 वाजता होणार आहे आणि त्याची समाप्ती ही रविवारी दुपारी 3:45च्या दरम्यान होणार आहे. तर तुम्ही जर घरामध्ये पौर्णिमेचं सत्यनारायण घालत असाल तर ते तुम्हाला शनिवारी 6 नंतर संध्याकाळी घालायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर उठता आलं तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या गुरूंचं स्मरण करायचं आहे किंवा ओम नमो नारायण या मंत्राचा जप करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सूर्यभगवानांना अर्घ अर्पण करायचं आहे. तुमची जी काही रोजची देवपूजा असेल ती देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये धूळ, मिट्टी, माती, जाळे, जळमाटे जे काही असेल तर ते संपूर्णपणे साफ करून घ्यायचे आहे. त्यानंतर बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, बाहेर दिवा लावायचा आहे. हे सर्व तुम्हाला या दिवशी करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर सकाळीच तुम्हाला हा स्वास्तिकचा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. ह्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू जे असतं तर ते गंगाजलमध्ये थोडंसं भिजवून घ्यायचं आहे आणि गंगाजल नसेल तर साध्या पाण्यामध्ये जरी भिजवलं तरीही चालेल. तर कुंकवाची एक छान पेस्ट तुम्हाला करून घ्यायची आहे. आता तुम्हाला 5 ठिकाणी स्वास्तिक काढायचे आहेत. आता हे 5 ठिकाण कोणकोणते आहेत तर ते सर्वात प्रथम महत्त्वाचं आहे. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. आपल्या उंबरठ्यामधनंच ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मकता आहेत तर त्या आपल्या घरात प्रवेश करत असतात. शत्रू जे आहेत तर त्या तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे पहिलं स्वास्तिक आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती मधोमध काढायचं आहे. कडेने 2 दंडक द्यायचे, मध्ये 4 डॉट द्यायचे, व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्या स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला एक तांदळाचा दाणा त्या स्वास्तिकला लावायचा आहे, म्हणजेच अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्या स्वास्तिकचं पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, जे काही नकारात्मक दोष माझ्या घरामध्ये आहे तर ते संपून जाऊ दे आणि सकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या घरामध्ये वाढू दे, अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर बाकीचे जे स्वास्तिक आहेत तर ते कुठे कुठे काढायचे आहे, तर सेम अशाच पद्धतीने पुढचेही 4 स्वास्तिक काढायचे आणि अशाच पद्धतीने त्याची पूजा करायची. त्याच्यानंतर दुसरं स्वास्तिक हे तुम्हाला तुळशीजवळ काढायचं आहे. तिसरं स्वास्तिक हे तुम्हाला आपले जे देवघर असतं ते देवघराच्या मागे थोडीशी जागा असते बघा, तर तिसरं स्वास्तिक तुम्हाला त्या देवघराच्या मागे काढायचं आहे, तिथे जागा असते तर तिथे काढायचं आहे. चौथं स्वास्तिक तुम्हाला तुमच्या जे कपाट आहे कपाटामध्ये जिथे आपण सोने चांदी थोडं आपलं जे काही थोडंफार धन असेल, पैसे असतात तर ते ठेवतो, तिथे काढायचं आहे. मध्ये नसेल काढायचं तर कपाटाचा जो आपला दरवाजा असतो तर त्या दरवाजावरती काढलं तरीही चालेल. दोन साईडला दोन स्वास्तिक आपल्याला दरवाजावरती काढायचे आहे. तर अशा पद्धतीने हे 5 स्वास्तिक काढायचे आहे. तर तुम्हाला आता समजलेच असेल, पहिला स्वास्तिक हे आपल्या मुख्य दरवाजावरती, दुसरं तुळशीपाशी, तिसरं आपल्या देवघरामध्ये आणि चौथं आणि पाचवं आपल्याला कपाटावरती काढायचं आहे. आतमध्ये एक काढायचं आणि बाहेर एक काढायचं आहे. आतमध्ये काढायचं नसेल तर कपाटाच्या दोन्ही साईडला म्हणजे उजव्या आणि डाव्या साईडला दोन्ही साईडला दोन स्वास्तिक काढायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे स्वास्तिकचा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, याने कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि असेलच ज्या काही वाईट शक्ती आपल्या घरात असतात तर त्या सर्व संपून जात असतात आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे स्वास्तिक आपण काढलेले आहे तर ते स्वास्तिकचं पूजन हे नक्की करायचं. फक्त स्वास्तिक काढायचं आणि सोडून द्यायचं असं करू नका. स्वास्तिकचं पूजन करायचं, प्रत्येक स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्याच आहेत आणि धूप दीप अगरबत्ती दाखवायचाच आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्वास्तिकला अनन्यसाधारण महत्त्व असतं. स्वास्तिक हे असावंच आपल्या मुख्य दरवाजावरती. तर हा स्वास्तिकचा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. नाही शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लोकांना जर काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधून नक्कीच त्यांची सुटका होईल. श्री स्वामी समर्थ.